शहरातील चिखली रोडवरील माथनी परिसरात एएसपी श्रेणिक लोढा यांच्या पथकाने शनिवारी दुपारी मोठी कारवाई करत रेशन तांदळाचा प्रचंड साठा पकडला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या छाप्यात अंदाजे पन्नास टन रेशन तांदूळ आढळून आला असून पोलिसांनी एका संशयित व्यक्तीस ताब्यात घेतले आहे. वृत्त लिहेपर्यंत पोलिसांची तपासाची प्रक्रिया सुरू होती. खामगाव उपविभागीय पोलीस अधिकारी एएसपी श्रेणिक लोढा यांना माथनी येथील एका गोडाऊनमधून रेशन तांदळाचा मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर साठा करण्यात आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खातरजमा केल्यानंतर त्यांनी स्वतः पथकासह कारवाईचा निर्णय घेतला. दुपारी सुमारे एक वाजताच्या सुमारास एएसपी लोढा यांच्या नेतृत्वाखाली पथकाने माथनी येथील गोडाऊनवर धाड टाकली. छाप्यामध्ये गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर रेशन तांदूळ साठवून ठेवलेला आढळून आला. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पन्नास टन तांदूळ हा या ठिकाणी जमा करण्यात आला होता. हा तांदूळ रेशन दुकानातून किंवा शासकीय वितरण योजनेतून फसवणूक करून आणला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. तांदूळ गोदामात व्यवस्थित पॅक करून ठेवण्यात आला होता. तसेच काही पोत्यांवर शासन मान्यतेचे चिन्ह दिसून येत असल्याचे सूत्रांनी सांगितले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी गोदाम परिसरातून एका संशयित व्यक्तीस ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. हा साठा कोणत्या माध्यमातून आला, तो कोणासाठी साठवला होता आणि त्यामागील प्रमुख सूत्रधार कोण आहेत याचा शोध घेण्यासाठी पोलीस तपासाचा फेरा वाढविण्यात आला आहे. या धाडीत एएसपी श्रेणिक लोढा यांच्यासोबत A P I Sachin Patil, A S I Shinde madam, police head constable Krishna Narkhede, Prabhanjan Joshi, police constable Shivshankar Wayal, Sudhir Jadhav आणि ज्ञानेश्वर ठाकरे यांचा समावेश होता. पथकाने संपूर्ण परिसर सील करून गोदामातील तांदळाची मोजणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार हा तांदूळ शासकीय सार्वजनिक वितरण प्रणाली पी डी एस मधून वगळला गेला असावा असा प्राथमिक संशय आहे. हा तांदूळ पुढे व्यापाऱ्यांकडे विक्रीसाठी पाठवला जात होता की तो इतर जिल्ह्यासाठी व्यापाऱ्यांना पुरवला जात होता याची पडताळणी सुरू आहे. काही दस्तऐवज, वह्या आणि मोबाईल कॉल रेकॉर्ड तपासले जात असून त्यावरून मोठ्या प्रमाणात गोरखधंद्यांचे जाळे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एएसपी श्रेणिक लोढा यांनी सांगितले की गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून या साठ्यामागील सर्व साखळी उघड करण्यासाठी सखोल तपास सुरू आहे. कोणालाही वाचवले जाणार नाही, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. खामगाव व परिसरात रेशन तांदूळ तस्करीचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. अशा परिस्थितीत पोलिसांनी केलेल्या या मोठ्या धाडीतून रेशन तांदूळ चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता असून या कारवाईनंतर प्रशासनानेही पुढील हालचालींना गती दिली आहे. गोदामातील तांदळाची मोजणी आणि पंचनामा प्रक्रिया सुरू होती. या कारवाईमुळे खामगाव परिसरात रेशन तांदूळ तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.